या जरा इकडे या. हो हो, तुम्हीच तुम्हीच. मीही आहो मी स्मार्ट. आता तुम्ही मला माझ्या आई वडिलांसारखे प्रश्न विचारू नका. कुठे चाललास, कोणाशी खेळतोस, कोणाशी बोलतोस, घरी कधी येणार, डबा कधी खाल्लास, अभ्यास केलास का, जा जाऊन अभ्यास कर, दप्तर भरलास का, जा जाऊन दप्तर भर. हा, अभ्यास करायला नको, नुसता मोबाईल पाहिजे. असे प्रश्न मला माझ्या आई बाबा विचारतात. माझं जाम डोकं दुखतं, डोकं. मला मस्त बांगड्याला आवडतं. ना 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 ना. हो हो, बांगडा खाल्ला नाही हो, बांगड्याला बांगड्याला म्हणजे खेळायला. मोकळ्या रानात उंच उंच झाडात बसून भरपूर चॉकलेट खायला आवडतात. मला पाण्यात नाचायला आवडतं. उन्हाळ्यासारखं मस्त लांबवर जायला आवडतं. तिथे तिकडे मला कोण प्रश्न विचारणार नाही, कळलं? तुम्ही मला प्रश्न विचारता, मी तुम्हाला प्रश्न विचारू. चांदो मामा माझ्यासोबत खेळायला येईल का? छोटा भीम सारखं मला खेळता येईल का? डोरेमॉन सारखी मला जादू करता येईल का? काय झालं आता का गप्प? नाही ना उत्तर देतात, म्हणून माझं डोकं दुखतं, कळलं? चला मी खेळायला चाललोय. ना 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 ना. तुम्ही पण येता का? पण नको. अरे बापरे, अभ्यास करायचा राहिला, पटापट करायचे. खरं तर ना मला खूप कंटाळा आलाय. काय बरं करावं? गृहपाठ तर करायलाच हवा, नाहीतर शिंग असलं बाई बा करू बा करतील आणि म्हणतील मारा का म्हणाला. हा बघा आसमान, गृहपाठ न केल्यामुळे मी त्याला बा करू बा केले.
त्याला त्याचा अभिमान वाटतंय. असंच काहीतरी म्हणतील त्या. चला घरी जाऊया. ना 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 ना. चला घरी आई बाबा बाहेर गेलेत, पण पप्पा सांगून गेले, अभ्यास कर, उन्हाळा करू नकोस. माझे पप्पा अगदी मस्त आहेत, सगळे त्यांना घाबरतात. अहो माझी आई सुद्धा घाबरते. मला पप्पा सारखं असायला हवं. चला एक गंमत करूया, मीच बनतो पप्पा. येस. अरे बापरे, एवढं मोठं शर्ट आता पॅन्ट नाही घातली तरी चालेल. का रे स्मान, अभ्यास चाललाय का? अरे इतका अभ्यास कोणी करत का? जा भाऊ खेळायला. थांब, उद्या तर शाळेतच येतो, थांब. नमस्कार मॅडम, मिस्मानचा पप्पा. तुम्ही फारच अभ्यास घेता, मला नाही आवडलं असं. आणि अशी शिक्षण नाही करायचं कोणाला, पण गोष्टी सांगा नाहीतर चित्र काढायला सांगा. अरे बापरे, आई बाप्पाला वाटतं आता मात्र माझं खरं नाही बाप्पा. पटकन शर्ट काढतो आणि अभ्यासाला बसतो. अ आ ई. धन्यवाद.